साहेब, सीएम बरोबर एक महत्वाची बैठक पार पडलेली आहे. काय नेमकं बैठकीमध्ये चर्चा झाली?
मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही पण उपमुख्यमंत्री महोदय यांच्याबरोबर जी काही बैठक झाली त्याच्यामध्ये झिरवाळ साहेब, बाकी सगळे आमदार, खासदार, काही माजी आमदार आणि माजी खासदार पण उपस्थित होते. त्याच्यामध्ये जी काही 17 संवर्ग पदाची प्यासातली भरती आहे तर ही सरकारकडनं केली जाणार आहे. सुरुवातीला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती त्यांना रुजू केलं जाणार आहे. याचा निर्णय सायंकाळी 6च्या दरम्यान होणार आहे. परंतु एक आशावादी चित्र निर्माण झालंय, म्हणजे आजच्या आज त्याच्यावरती डिसिजन होऊन पुढच्या पोरांच्या भरतीचा मार्ग मोकळा होईल. आणि सरकारकडनं हे पण अश्युअर केलं का जी मुलं समजा आता कॉन्ट्रॅक्ट भरतीवर घेतली झाली, उद्या कोर्टाचा निकाल काय लागेल तो लागल, परंतु हे मुलं नोकरीवरून काढली जाणार नाही. त्यांना भविष्याच्या काळामध्ये अधिसंख्य पदावरती काही पद निर्माण करायची वेळ आली तरी सरकार करेल. आणि ह्या सगळ्या 17 संवर्ग म्हणजे तुमच्या शिक्षकापासून तर MPW पासून आरोग्य सेवक असतील, तलाठी, ग्रामसेवक किंवा बाकी जी काही पदं असतील, अंगणवाडी सेवकांपासून ही सगळी सगळी पदं 17 संवर्गाची भरली जाणार आहे. आणि याच्याबरोबरच जो अधिसंख्य पदाचा जो मुद्दा होता बऱ्याच वर्षापासून रेंगाळलेला, म्हणजे आधीची बरीच सरकार झाली पण त्यांनी अधिसंख्य पदावरती आदिवासींची भरती काढली नाही, तर त्याच्या पण आदेश देण्यात आलेत का लवकरात लवकर त्याच्या जाहिराती काढा. ज्या डिपार्टमेंटकडनं जाहिरात काढली जाणार नाही अधिसंख्य पदांची तर त्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांवरती कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. धन्यवाद.